Karjat Khalapur मतदारसंघात परिवर्तन आघाडीचे अपक्ष उमेदवार सुधाकर घारे यांचं रोड शो. रिक्षा पोहोचली घराघरात पोहोचली. Gavchi Khabar Newsनं घेतलेला वृत्तांत. कार्यकर्त्यांमध्ये प्रचंड उत्साह. कर्जत खालापूर विधानसभा मतदारसंघात जोरात शक्ती प्रदर्शन करून प्रचार यंत्रणा राबवली जात असून कर्जत नंतर खालापूर आणि खोपोली शहरात परिवर्तन विकास आघाडीचे अपक्ष उमेदवार सुधाकर घारे यांचा हायटेक प्रचार सुरू झाला असून शेकडो वाहनांच्या ताफ्यातून जोरदार घोषणाबाजी करत वातावरण आपल्या बाजूने खेचण्यात सुधाकर घारे यांना यश मिळाले असल्याचं चित्र मतदारसंघात दिसत आहे.
ऐका आणि लक्ष द्या, ऐका आणि लक्ष द्या. ताई, माई, अक्का, दादा, वहिनी, आई आणि बाबा, फक्त ऑटो रिक्षा समोरीलच बटन दाबा, फक्त ऑटो रिक्षा समोरीलच बटन दाबा.
या रॅलीमुळे घारे यांनी आपली निशाणी रिक्षा असल्यानं शेकडो रिक्षा फिरवून घराघरात पोहोचली असल्याचा दावा घारे यांच्यासह कार्यकर्त्यांनी केलाय. खालापूरमधून रोड शोला सुरुवात करून यानंतर खोपोली शहरात सर्वच ठिकाणी शेकडो रिक्षांचा ताफा घेऊन बाजारपेठमधून मोठ्या प्रमाणात शक्ती प्रदर्शन करत परिवर्तन विकास आघाडीनं रॅली काढली होती. यावेळी प्रत्येक गावाच्या वेशीजवळ कार्यकर्ते स्वागतासाठी उभे होते. महिला पंचारती ओवाळणी करून शुभाशीर्वाद देत होत्या. फटाक्यांची आतषबाजी आणि फुलांची उधळण आणि घोषणाबाजीनं वातावरण ढवळून गेले होते. या रोड शोमध्ये खालापूरमधून अंकित साखरे, संतोष बैलमारे, ज्ञानेश्वर गायकवाड, भूषण पाटील, शरद कदम, शेखर पिंगळे, संतोष गुरव, सतीश घोडविंदे, मनसेचे जिल्हाध्यक्ष जितेंद्र पाटील, अभिषेक दर्गे, अजित सावंत, शेकापचे नेते यांसह शेकडो कार्यकर्ते सहभागी झाले. तर सायंकाळी खोपोली शहरात रिक्षाला सजवून उमेदवार सुधाकर घारे, खोपोलीचे ज्येष्ठ नेते दत्तात्रय मसूरकर, मंगेश दळवी, मनीष यादव, तुकाराम साबळे, कमाल पाटील, सचिन मसूरकर, अतुल पाटील, रमेश जाधव, निलेश आवटी, विनायक टेलवणे, समीर मसूरकर, भास्कर लांडगे, विनोद राजपूत, योगेश आवटी, सचिन मोरे, राकेश दबके, मोहन केदार, शिल्पा सुर्वे, सुरेखा खेडकर, अंजू सरकार, वैशाली जाधव, केविना गायकवाड, शोभा काटे यांसह अन्य मान्यवर व शेकडो कार्यकर्ते या रॅलीत सहभागी झाले होते. त्यामुळे या रोड शोच्यामुळे मतदारसंघात सुधाकर घारे यांचीच हवा असल्याचं या निमित्तानं चौका चौकात पाहायला मिळाले, तर नाक्या नाक्यावर रिक्षा निशाणीची चर्चा सुरू होती.
अरे हो, रिक्षा. रिक्षा कुठे आहे?
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.